पेरू नाव ऐकताच डोळ्यासमोर काय येतं? ते गोड, रसाळ आणि आरोग्यदायी फळ, बरोबर? पण कधी विचार केलाय की ज्या फळावर आपण इतकं प्रेम करतो त्याच्याच पानांमध्ये काहीतरी खास दडलेलं असू शकतं? आज आपण त्या फळाबद्दल नाही, तर त्याच्याकडे नेहमीच दुर्लक्ष होणाऱ्या पानांमधल्या आश्चर्यकारक शक्तीबद्दल बोलणार आहोत. हे बघा, फळ किती ओळखीचं वाटतं, पण ती पानं ती नेहमीच मागे राहतात. आज आपण ह्याच दुर्लक्षित पानांना हिरो बनवणार आहोत आणि त्यांच्यात नेमकं काय रहस्य आहे हे जाणून घेणार आहोत. तर मग या सगळ्या चर्चेचा खरा प्रश्न हाच आहे, आपल्या आजी आजोबांच्या बटव्यातला हा घरगुती उपाय आजच्या विज्ञानाच्या कडक परीक्षेत पास होऊ शकेल का? चला, परंपरा आणि विज्ञानाच्या या प्रवासाला सुरुवात करूया. आजच्या या प्रवासात आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी फळांच्या पलीकडे जाऊन पानांचं महत्त्व समजून घेऊ. मग त्यांच्यातल्या रासायनिक खजिन्याबद्दल बोलू. परंपरा आणि विज्ञान कसे एकत्र येतात ते पाहू. आरोग्यावर होणारे परिणाम जाणून घेऊ. पानांपासून चहा कसा बनवायचा ते शिकू आणि शेवटी या पानांचं भविष्य काय आहे यावर एक नजर टाकू. चला तर मग आपल्या पहिल्या टप्प्याकडे वळूया. हो, पेरूचं फळ खूप पौष्टिक आहे, यात काहीच शंका नाही. पण त्याच्या पानांचा औषधी म्हणून जो वापर होतो ना, त्याचा इतिहास खूप जुना आणि रंजक आहे. म्हणजे हे काही आजचं नाहीये. भारत असो, दक्षिण अमेरिका असो किंवा चीन, पिढ्यानपिढ्या अनेक आरोग्य समस्यांवर, विशेषतः पोटाच्या त्रासांवर पेरूच्या पानांचा वापर पारंपरिक औषध म्हणून केला जातोय. हे एक पिढ्यानपिढ्या चालत आलेलं ज्ञान आहे. अच्छा, पण या पानांमध्ये असं आहे तरी काय, ज्यामुळे ती एवढी गुणकारी आहेत? ही पानं म्हणजे जणू निसर्गाचं एक छोटंसं औषधालयच आहेत, ज्यात अनेक शक्तिशाली वनस्पती आधारित संयुग म्हणजेच केमिकल्स भरलेली आहेत. या पानांच्या फायद्यांमागे एक मोठा रासायनिक गट आहे, ज्याला म्हणतात पॉलिफेनॉल्स. आता हे नाव जरी अवघड वाटत असलं तरी त्याचं काम अगदी सोपं आहे. हे आपल्या शरीरातल्या पेशींचं संरक्षण करणाऱ्या सैनिकांसारखं काम करतात. आणि ह्या पॉलिफिनॉल्सच्या सैन्यातला एक प्रमुख योद्धा म्हणजे क्वेरसिटिन. ह्या एका संयुगावर खूप संशोधन झालंय आणि असं दिसून आलंय की विशेषतः जुलाब किंवा डायरिया नियंत्रणात आणण्यासाठी हे खूप प्रभावी आहे. ही तर फक्त एक छोटीशी झलक आहे. या तक्त्याकडे पाहिलं की लक्षात येतं की पेरूच्या पानात काय काय खजिना आहे. फ्लेवोनॉइड्स आणि पॉलिसॅक्राइड्स मधुमेहावर नियंत्रण ठेवायला मदत करतात, तर क्वर्सेटिन जुलाबासाठी. आणि हो, व्हिटॅमिन सी तर आहेच आपली इम्युनिटी वाढवायला. चला पुढे जाऊया. हे झालं पारंपरिक ज्ञान, पण आजचं विज्ञान याबद्दल काय म्हणतंय? जुन्या काळातल्या गोष्टींना आजचे वैज्ञानिक पुरावे कसे दुजोरा देत आहेत, हे पाहणं खरंच खूप इंटरेस्टिंग आहे.
जगभरात पाहिलं तर पेरूच्या पानांचा वापर अनेक वेगवेगळ्या समस्यांवर केला जातो. जुलाब आणि पचनाच्या विकारांपासून ते मधुमेहापर्यंत आणि दातांच्या दुखण्यापासून ते जखमा भरण्यापर्यंत. या पानांनी पारंपरिक औषध पद्धतींमध्ये खूप मोठं स्थान मिळवलं आहे.
आणि इथेच तर खरी गंमत आहे. परंपरेनुसार जुलाबावर ही पानं वापरायचे आणि विज्ञानानं काय शोधलं, तर पानांमधलं क्वर्सिटिन आतड्यांच्या स्नायूंना आराम देतं, ज्यामुळे जुलाब थांबायला मदत होते. बघा कसा थेट संबंध आहे. मधुमेहाच्या बाबतीतही अगदी तसंच. पारंपरिक ज्ञानाला दुजोरा देताना संशोधनात असं आढळून आलंय की पानांमधले पॉलिसॅक्राइड्स शरीरात ग्लुकोज बनवण्याची प्रक्रियाच कमी करतात आणि हे इतकं प्रभावी आहे की काही औषधांपेक्षाही जास्त परिणामकारक ठरू शकतं. आता आपण त्या मुख्य आरोग्य फायद्यांचा एक सारांश पाहूया, ज्यांच्यावर वैज्ञानिक अभ्यास झाला आहे. हा चार्ट पाहिल्यावर एक गोष्ट लगेच लक्षात येते. संशोधकांचा सर्वात जास्त भर पेरूच्या पानांच्या मधुमेहविरोधी गुणधर्मांवर आहे. पण एवढंच नाही, तर त्याचे अँटीऑक्सिडंट, जुलाबविरोधी आणि अगदी कर्करोगविरोधी गुणधर्मही अभ्यासले जात आहेत. आता हा आकडा लक्ष देऊन ऐका. एका अभ्यासात टाईप टू मधुमेह असलेल्या वृद्ध व्यक्तींना फक्त फक्त सात दिवस पेरूच्या पानांचा अर्क दिला गेला आणि त्यांच्या रक्तातील साखरेमध्ये सरासरी दहा टक्क्यांची घट दिसून आली. हा खूप मोठा आणि महत्त्वाचा पुरावा आहे. आणि हा बार चार्ट तर तेच निष्कर्ष अगदी सोप्या भाषेत दाखवतोय. डावीकडचा उंच बार म्हणजे उपचार सुरू करण्यापूर्वीची रक्तातील साखर आणि उजवीकडचा लहान बार म्हणजे सात दिवस पेरूच्या पानांचा अर्क घेतल्यानंतरची पातळी. फरक अगदी स्पष्ट दिसतोय. थांबा, फायदे इथेच संपत नाहीत. पेरूची पानं शरीरातल्या पेशींचं संरक्षण करतात, हानिकारक जीवाणूंशी लढतात, हृदयाच्या आरोग्यासाठी मदत करू शकतात आणि आपल्या यकृताचंही रक्षण करू शकतात. खरंच, एक पान आणि कितीतरी फायदे. बरं, हे सगळं विज्ञान ऐकून खूप छान वाटलं, पण आता वळूया व्यावहारिक वापराकडे. या पानांचे फायदे मिळवण्याचा सर्वात सोपा आणि पारंपरिक मार्ग कोणता आहे? याची पद्धत अगदी सोपी आहे. साधारण दहा ते पंधरा पानं घ्यायची, एक लिटर पाण्यात टाकायची आणि दहा पंधरा मिनिट मस्त उकळून घ्यायची. मग गाळून घ्यायचं की झाला आपला आरोग्यदायी काढा किंवा चहा तयार. किती सोपं आहे. आणि जर काढा बनवायचा कंटाळा आला तर दुसरेही सोपे पर्याय आहेत. काही लोक सकाळी रिकाम्या पोटी दोन तीन कोवळी पानं थेट चावून खातात किंवा सुकलेल्या पानांची पावडर करून ती गरम पाण्यात मिसळून घेतात. चला तर आता समारोपाकडे वळूया. या पानांच्या भविष्याबद्दल आणि सध्याच्या संशोधनाच्या स्थितीबद्दल एक संतुलित दृष्टिकोन ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. तर मग ह्या सगळ्या चर्चेचा सार काय? एक गोष्ट नक्की आहे की पेरूच्या पानांमध्ये प्रचंड क्षमता आहे. पण त्याचबरोबर हेही लक्षात ठेवायला हवं की यावरचं बहुतेक संशोधन अजून प्राथमिक अवस्थेत आहे. एका मोठ्या वैज्ञानिक जर्नलमध्ये आलेलं हे वाक्य सगळं काही स्पष्ट करतं. शास्त्रज्ञ म्हणतात की प्रयोगशाळेतले निष्कर्ष खूप चांगले असले तरी माणसांवर मोठ्या आणि सखोल वैद्यकीय चाचण्या झाल्याशिवाय कोणतेही ठोस वैद्यकीय दावे करणं योग्य नाही. शेवटी पेरूच्या पानांची ही कहाणी आपल्याला एका महत्त्वाच्या प्रश्नावर आणून सोडते.
आपल्या अवतीभोवती अगदी साध्या वाटणाऱ्या गोष्टींमध्ये असे आणखी किती नैसर्गिक चमत्कार लपलेले असतील, ज्यांच्याकडे आपलं कधी लक्षही गेलं नाही. खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?